रावांशी बोलल्यानंतर इथं जवळपास अठ्ठ्याण्णव हजार हेक्टर शेतीचं नुकसान झालंय आणि म्हणून हे मोठं नुकसान आहे, हे आसमानी संकट आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे सरकारचं काम आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या मागं यापूर्वी पण उभं राहिलेलं आहे, आजही उभं राहील. आणि म्हणून जे काही लवकर तातडीची मदत जी आहे, तातडीची मदत देखील त्यांना होईल आणि नंतर सगळे जरा पाणी पाऊस कमी झाल्यानंतर पंचनामे करून त्यांना ती जी काही मदत आहे शेतकऱ्यांना ती देखील दिली जाईल.
अ, एकीकडे मुख्यमंत्री आहेत, अ, तुम्ही दोन उपमुख्यमंत्री स्वतः फिरताय, अ, भीषण परिस्थिती आहे. पंचनाम्याच्या आधी मदत दिली जाईल की मग पंचनामे केल्यानंतर मग मदत?
नाही, तातडीची जी मदत आहे ती आपण तात्काळ देऊ आणि नंतर पंचनामे करून जी मदत आपण ठरवू, कारण सगळं जे काही संकट जे आहे मोठं आहे, नुकसान मोठं आहे आणि त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये देखील अटी शिथिल कराव्या लागतील आणि अशा वेळेस आपल्याला शेतकऱ्यांच्या मागं उभं राहावं लागेल.
अ, शिवसेनेनं आतापर्यंत अडचणीच्या काळामध्ये मदत केलेली आहे. आज सुद्धा जवळपास काही हजार घरांमध्ये तुम्ही किटचं वाटप करताय, मात्र एकीकडे दुसरीकडे तुमच्यावरती टीका केली जाते, लोकांचा संसार उघड्यावरती आहे, अशामध्ये तुम्ही मदतीचा हात देताय. जीवनावश्यक साहित्य असेल, संसार उपयोगी साहित्य असेल, सगळं रस्त्यावरती आलेलं आहे. अशा काळामध्ये राजकारण करणं किंवा टीका करणं,
बघा, अशा काळात राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. मदत होणं महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांना आता सिंगल कपड्यावर माणसं बाहेर आहेत, त्यांना कपडे, आमच्या भगिनीला कपडे, आमचा भाऊ असेल त्याला कपडे, त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तू, धान्य, रेशन, भांडी हे सगळं देण्याचं काम आपलं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये राजकारण कुणी आणता कामा नये आणि यामध्ये सगळ्यांनी जेवढी मदत करता येईल ती केली पाहिजे, कारण आसमानी संकट आहे, जेवढी मदत करू आपण तेवढी कमीच आहे आणि म्हणून सगळ्यांनी मिळून यामध्ये कुठले सगळं राजकारण बाजूला ठेवून लोकांच्या मदतीला धावलं पाहिजे.
स्वतःचा स्वतःचा फोटो लावून ब्रँडिंग केलं जात आहे असा आरोप होतोय.
एन एन डी आर अरे कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या त्या बॅगमध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, फोटोवर काय लक्ष त्यांचं, म्हणजे त्यांना राजकारण करायचं आहे, म्हणजे राजकारण करायचं आहे.
ज्यांनी आरोप केला त्यांना तुम्ही आपल्या माध्यमातून त्यांना विचारतो की त्यांनी कधी एक किलो धान्य माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन दिलंय का, हे आपण विचारा ना त्यांना.
आणि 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 म्हणून यामध्ये आपल्याला खूप मोठी मदत लवकर करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांच्या मागे सरकार उभं राहील बिलकुल. यामध्ये एन डी आर एफ देखील मोठ्या प्रमाणावर मदत केली. मला तानाजीरावांनी परवा फोन केला होता, काही लोकांना आपल्याला एअरलिफ्ट करावं लागलं हेलिकॉप्टर पाठवून. त्यामुळे हे सगळं जे आहे हे सगळं आता शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढणं हे महत्वाचं आहे, ते काम सरकार करेल.
केंद्र सरकारला प्रस्ताव
कें- कें- केंद्र सरकार देखील के- केंद्र केंद्र सरकार देखील नेहमी मदतीला उभं राहतं.
पंजाब सरकारनं एकरी वीस एकर वीस हजाराची मदत जाहीर केली.
केंद्र सरकारशी देखील आपण बोलतोय आणि राज्य सरकार, केंद्र सरकार दोन्ही शेतकऱ्याच्या मागे उभे राहतील. कारण या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जेव्हा जेव्हा या शेतकरी संकटात आला तेव्हा तेव्हा त्याच्या पाठीमागे उभे राहिले.
सर, पंजाब सरकारनं ही एकरी वीस हजाराची मदत जाहीर केलेली आहे आणि आपण नेमकं काय करणार त्या संदर्भात?
आता हे सगळं जे पंचनामे होऊ द्या पहिले, यामध्ये तातडीची जी मदत आहे ती आपण करू आणि तातडीची मदत जी प- पहिली करू आपण आणि सगळं जे काय आहे पंचनामे झाल्यानंतर आपल्याला ॲक्च्युअल कळेल की कुणा कुणाचं किती नुकसान झालेलं आहे.
साहेब, शेती खरडून गेली आहे.
त्यामुळे शेती खरडून गेली आहे, ते देखील जिल्हाधिकाऱ्यांना आपण सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मागे उभे राहण्यासाठी फक्त जे शेतीचं नुकसान झालंय ते झालंय, पण शेती देखील वाहून गेलेली आहे आणि म्हणून त्याला देखील आपल्याला अ, मदत केली पाहिजे.
रान तयार रान तयार करायला साहेब.
मदतीची रक्कम मदतीची रक्कम आणि मर्यादा सर कमी केलेली आहे.
त्याला ते त्याला देखील त्याला देखील आता मी मगाशीच सांगितलं, नुकसान मोठं आहे, संकट मोठं आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या मागं उभं राहताना थोड्या अटी शर्ती आपल्याला शिथिल कराव्या लागतील.
त्याच्यावरून हे होते ती वाढणार का?